नमस्कार सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण 50 महत्त्वाच्या होम क्लिनिंग टिप्स आणि किचन क्लिनिंग टिप्स बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. marathi kitchen with Manisha. मी माझ्या चॅनलवर रेसिपीजसुद्धा अपलोड करत असते, तर छान छान रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा marathi kitchen with Manisha. चला तर बघूया होम क्लिनिंग टिप्स. तर पहिली टिप्स आहे, खोली झाडून झाल्यावर पंखा व खिडक्या उघडून हवा फिरवा. टीप नंबर 2, दररोज झाडलोट किंवा फरशी पुसल्यानंतर धूळ साठत नाही, त्यामुळे दररोज झाडलोट आणि फरशी पुसा. टीप नंबर 30, पंख्याची पाती जुना उशी कवर घालून स्वच्छ करा, म्हणजे धूळ उशीच्या कवरमध्येच राहते, आजूबाजूला पसरत नाही. टीप नंबर 4, सोफ्यावर बेकिंग सोडा शिंपडून 20 मिनिटांनी व्हॅक्यूम करा, यामुळे वास निघून जाईल. टीप नंबर 5, खिडकीचे काच व्हिनेगर आणि पाणी मिक्स करून स्प्रे करा आणि पेपरने पुसा, खिडकी तुमची चकाचक होईल. टीप नंबर 6, दरवाजाचे हँडल्स रोज सॅनिटायझरने पुसा, यामुळे धूळ साठणार नाही. टीप नंबर 7, बाथरूम मॅट रोज उन्हात वाळवा. टीप नंबर 8, आरशावर टूथपेस्ट थोडी लावून पुसा, म्हणजे आरशावर धुकं बसत नाही, आरसा क्लीन राहतो. शूज रॅकला कोळशाचे तुकडे ठेवा, म्हणजे शूज रॅकमधील वास निघून जातो. टीप नंबर 10, पलंगाखाली दर 2 दिवसांनी झाडा, म्हणजेच धूळ कण कमी होतात. टीप नंबर 11, पडदे आठवड्यातून एकदा झटकून घ्या किंवा मग क्लीन करा. टीप नंबर 12, भिंतीवरील पेनाचे डाग टूथपेस्टने निघतात, त्यामुळे पेनाचे डाग पडले असतील तर टूथपेस्टने स्वच्छ करा. लाकडी फर्निचरवर लिंबाचा रस प्लस ऑलिव्ह ऑइलने पुसा, त्यामुळे लाकडी फर्निचर एकदम चकाचक होईल. टीप नंबर 14, कार्पेटवर बेकिंग सोडा टाकून व्हॅक्यूम करा, यामुळे फ्रेश होईल तुमचं carpet. Tip number 15, TV, laptop screen microfibre कापडानेच पुसा. टीप नंबर 16, दररोज गादीला उन्हात ठेवलं तर जंतू मरतात.
टीप नंबर 17, घरात आलेल्या पाहुण्यांसाठी वेगळी चप्पल ठेवा, त्यामुळे घर स्वच्छ राहते. टीप नंबर 18, कीटकांपासून वाचण्यासाठी खिडकीला जाळी बसवा, यामुळे मच्छरसुद्धा येणार नाहीत. टीप नंबर 19, टॉयलेट ब्रश वापरल्यानंतर डिटर्जंट पाण्यामध्ये ठेवा, यामुळे ब्रशमधील जंतू वगैरे मरून जातील. टीप नंबर 20, भिंतीवरील कोडीचे जाळे झाडूने काढून लगेच पुसा. टीप नंबर 21, कचरापेटीमध्ये बेकिंग सोडा टाका, वास राहत नाही. टीप नंबर 22, बाथरूमच्या टाईल्सवर लिंबाचा रस आणि मीठ मिक्स करून घासून स्वच्छ करा. दर महिन्याला वॉशिंग मशीन रिकामं चालवा, त्यामध्ये व्हिनेगर आणि बेकिंग सोडा टाकून. टीप नंबर 24, दरवाजाचे चौकट पाणी आणि व्हिनेगरने पुसल्यास मुंग्या झुरळे दूर होतात. टीप नंबर 25, फ्रीजच्या मागील बाजूचा धूळ महिन्यातून एकदा काढा, वीज कमी लागते. ह्या झाल्या 25 महत्त्वाच्या होम क्लिनिंग टिप्स, तुम्ही नक्की फॉलो करा. आता बघूया kitchen cleaning tips. Tip number 1, gas stove रोज रात्री वापरून झाल्यावर पुसा, यामुळे झुरळ्या कीटक वगैरे होणार नाही. टीप नंबर 2, स्टीलची भांडी लिंबाचा रस किंवा व्हिनेगरने चमकतात. टीप नंबर 3, भांड्यातला जळका डाग बेकिंग सोडा आणि पाणी टाकून उकडा, त्यामुळे भांडी स्वच्छ होतात. फ्रीज दर आठवड्याला रिकामा करून कोरडा पुसा. टीप नंबर 5, कांदा लसूण वास निघवायला हात लिंबाने घासा, म्हणजे हाताला कांद्या आणि लसूणचा वास येत असेल तर लिंबाने आपले हात स्वच्छ करा. टीप नंबर 6, चाकू फडतरे मिठाने घासून वास कमी होतो. टीप नंबर 7, सांडलेले तेल त्वरित मैद्याने पुसा.
टीप नंबर 8, चहा कपावरील डाग बेकिंग सोडा टाकून घासून स्वच्छ करा, त्यामुळे चहाच्या कपावरील डाग निघून जातील. टीप नंबर 9, सिंकमध्ये रात्री भांडी न ठेवता चांगले स्वच्छ करा, वास येणार नाही सिंकमध्ये. झुरळं टाळायची असेल तर सिंक ड्रेनमध्ये मीठ टाका. ओले भांडे लगेच पुसून ठेवा, बुरशी येत नाही. टीप नंबर 12, लाकडी चॉपिंग बोर्ड लिंबू आणि मिठाने घासा, त्यामुळे लाकडी चॉपिंग बोर्डला डाग पडणार नाहीत. टीप नंबर 13, मायक्रोवेव्हमध्ये पाणी प्लस लिंबाचा रस घालून उकडा, आतली घाण मऊ होते. टीप नंबर 14, फ्रीझरमध्ये व्हिनेगरने पुसा, बर्फाचा वास नाहीसा होतो. टीप नंबर 15, तेलकट टाईल्स गरम पाणी आणि डिशवॉशने पुसा. टीप नंबर 16, गॅसजवळ पेपर टावेल नेहमी ठेवा, लगेच पुसता येतं आणि मग आपले कपडे खराब होत नाही. बऱ्याच जणांना सवय असते की किचनमध्ये हात ओले झाले की आपल्या कपड्यांना पुसायची. तर टीप नंबर 17, मसाल्याचे डबे महिन्यातून एकदा रिकामे करून पुसा. टीप नंबर 18, सांडलेला मसाला व्हॅक्यूम क्लीनरने पटकन स्वच्छ होतो. टीप नंबर 19, शिळं अन्न नेहमी झाकून ठेवा, माशी येत नाही. टीप नंबर 20, फळे भाज्या धुताना थोडा व्हिनेगर टाका, जंतू निघतात. टीप नंबर 21, भांडी धुताना गरम पाण्याचा वापर करा, ग्रीस निघतो, भांडी चिकट राहत नाही. टीप नंबर 22, चिमणी फिल्टर दर महिन्याला साबणाच्या पाण्यात भिजवा. टीप number 23, stainless steel sink basin baking सोड्याने घासल्यास चमकते. टीप नंबर 24, फ्रीजच्या दाराचे रबर पट्टे कोरडे पुसा, जास्त काळ टिकतात. टीप नंबर 25, वापरून झालेली स्वच्छ पाणी पुसून टाकल्यास कीटक कमी येतात.
संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तर ह्या होत्या 50 होम क्लिनिंग टिप्स आणि किचन क्लिनिंग टिप्स. आशा करते तुम्हाला ह्या टिप्स नक्कीच आवडल्या असतील. अशाच प्रकारच्या किचन क्लिनिंग आणि किचन क्लिनिंग टिप्स आणि किचन टिप्स किंवा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा marathi kitchen with Manisha. आणि वरील टिप्स तुम्हाला आवडले असल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत. नवीन असल्यास चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटू या पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, काळजी घ्या. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel Marathi Kitchen with Manisha. तर bye bye, take care, have a nice day. Thanks for watching my video.